नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र जेव्हा आनंद निवासमध्ये नंदिनी आणि सोबतच पार्थ येतात तेव्हा अचानक एक आजी खूप पळत येतात आणि त्या म्हणू लागतात की नंदिनी मला वाचव, कारण त्यांचा मुलगा आणि त्यांची सून त्यांच्या मागे प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या घेण्यासाठी आलेली असते. परंतु आता त्या सह्या करायला तयार नसतात, कारण आता त्यांना ते दोघंही सांभाळायला नकार देतात. इकडे नंदिनी मात्र विरोध करते तर मात्र ते ऐकत नाही आणि म्हणतात की आम्हाला सही पाहिजे आहे. काय गं नंदिनी, तुला ह्या म्हातारीची प्रॉपर्टी पाहिजे आहे म्हणून तू हे सगळं करत आहे ना, असं म्हणून आता उलट तिलाच सुनावतात. इकडे पार्थ आणि नंदिनीमध्ये पडून आजीला वाचवण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात आजीला अटॅक येतो आणि आता नंदिनी मात्र तिथून त्यांना वाचवण्याचा खूप प्रयत्न करते. इतक्यात आता नंदिनी त्यांची तब्येत थोडी सुधारणा आणते. नंदिनीमुळे त्यांची तब्येत थोडीशी बरी होते आणि तेवढ्यातच आता ॲम्ब्युलन्सला नंदिनी बोलवते आणि आता ॲम्ब्युलन्समध्ये त्या आजींना हॉस्पिटलला पाठवते. त्यानंतर मात्र आता पार्थला नंदिनीचा फार अभिमान वाटतो आणि पार्थ मात्र तिला बोलून दाखवतो, मला खरंच खूप कौतुक आहे, खूप अभिमान आहे तुमचा की तुम्ही माझी बायको होणार आहात, असं म्हणून आता नंदिनीला फारच आनंद होतो आणि ती लाजते. दुसरीकडे मात्र आता इकडे नंदिनीचे आई-बाबा आलेले असतात पार्थच्या वडिलांना भेटायला. तेव्हा भास्करने दिलेली धमकी आता ते बोलून दाखवतात. तेव्हा मात्र विक्रम म्हणतो काळजी करू नको, आपण लग्नाची पत्रिका द्यायला जाऊ, तेव्हा हळूहळू राग निवळेल. आणि नंतर आता साखरपुड्याची तारीख परवाची आहे असं ठरवतात आणि ते निघून जातात. इतक्यात मात्र आता वसू हे त्यांचं बोलणं ऐकते आणि तिला प्रचंड राग येतो. तेवढ्यात ते निघून गेल्यावर विक्रमने मात्र खूप अशी खरेदी केलेली असते आणि ती खरेदी आता तो सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आता तिथे मंजू आणि तिचा नवरा असतो, तेही खूप खुश होतात आणि आता खरेदी बघायची असती म्हणून ते खूपच उत्साही असतात. तेवढ्यातच आता लगेचच समोरनं वसुंधरा येताना दिसते. तर आता मंजूचा नवरा घाबरतो आणि आता विक्रम त्याला विचारतो, काय हो, काय झालं, इतक्यात तर तुम्ही बरे होतात. तर तेव्हा मात्र आता तो इकडे तिकडे बघू लागतो, त्यामुळे विक्रमच्या लक्षात येतं म्हणून तो मागे वळून बघतो तर वसू उभी असते. त्यानंतर मात्र तो तिला म्हणतो, बरं झालीस तू आलीस, तुझ्यासाठी पण मानाची साडी आणलेली आहे. आणि असं म्हणून तो तिला मानाची साडी देऊ लागतो. तेवढ्यातच आता नंदिनीची आणि पार्थचा साखरपुडा परवावर आहे हे मात्र आता वसुंधराच्या लक्षात येतं. त्यानंतर रम्याचीही मानाची साडी देते. त्यानंतर आता वसुंधरा प्रचंड चिडते आणि म्हणते की तुम्हाला असं वाटतं आहे का तुमच्या या समारंभामध्ये आम्ही सहभागी होऊ? अजिबात आम्ही सहभागी होणार नाही. आणि असल्या कसल्या मानाच्या तू आम्हाला साड्या देतो आणि तुला असं वाटतंय का तू हे देऊन उलट माझ्या रम्याच्या जखमांवर मीठ चोळणार आहे. आणि असं म्हणून ती त्या साड्या खाली फेकून देते. हे बघून मात्र आता विक्रमलाही प्रचंड राग येतो आणि तो म्हणतो, तू आता अति ताणू राहिले. आणि त्यावर मात्र वसुंधरा आता काहीच ऐकायला तयार नसते, परंतु आता विक्रमसुद्धा तिच्या हट्टापुढे अगदी नमत नाही, उलट विरोधच करतो. दुसरीकडे मात्र वसुंधरा तिथून निघून जाते, परंतु जाताना पुन्हा थांबते आणि विक्रमला म्हणते, अजून एक माझ्या रम्याला तुमच्या या समारंभाबद्दल काही सांगू नका आणि तिच्यापासून लांबच राहा. तिला कुठल्याही गोष्टी कळता कामा नये. हात जोडून विनंती आहे तुम्हाला. असं म्हणून आता रागातच तिथे सगळ्यांसमोर हात जोडून जोरजोरात ओरडून सांगू लागते. दुसरीकडे मात्र आता तिथे उभे असलेल्या सगळ्यांनाच वसुंधराचं फार आश्चर्य वाटतं. मानिनी म्हणू लागते की खरंच आता ताई खूपच ताणू राहिल्या. मला असं वाटतं आता आपण त्यांच्याशी या विषयावर बोलायलाच नको. तेव्हा विक्रम म्हणतो, बोलायला नको नाही, बोलायलाच नको. आता काही अर्थच नाही तिच्याशी. तर तेव्हा मानिनी म्हणते, पण त्यांच्याशी न बोलून जरी अर्थ नसला तरी त्या साखरपुड्यात नसलं तर फार वाईट दिसेल हो. तेव्हा आता लगेचच विक्रम म्हणतो, दिसू दे दिसायचं तर. तिलाच आता अडून बसायचंय तर आपण तरी काय करणार? तिला जे वागायचंय ते वागू दे. मी काय माझा निर्णय बदलणार नाही तिच्या हट्टासाठी. असं म्हणून आता विक्रम त्याचा निर्णय बदलायला तयार नसतो. इकडे मंजू मात्र हे सगळं ऐकतच असते. दुसरीकडे मात्र आता रात्र झाल्यावर वसुंधरा पुन्हा त्या शॉपिंगच्या बॅगकडे बघते आणि मनाशी म्हणते की इथं माझी मुलगी इतकी दुखावलेली आहे, पण यांना मात्र साखरपुडे करायचे आहे. करू दे काय साखरपुडा करायचा आहे तो, पण लग्न मात्र मी हे होऊनच देणार नाही. आणि आता मला माझ्या मुलीची काळजी घ्यायला हवी, तिला सांभाळायला हवं आणि आता यांचा साखरपुड्यापासून तिला लांबच ठेवायला हवं. आणि असं म्हणून ती आता रागातच एक निर्णय घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी रम्या आवरत असते तेव्हा मात्र वसुंधरा तिच्या रूममध्ये येते आणि झालं का बाळा आवरून असं विचारते. तर रम्या म्हणते, हो आई, पण कुठे जायचं आहे तू सांगितलंच नाही मला. तू रात्री मला म्हटलीस की सगळं आवरून ठेव व्यवस्थित, सकाळी लवकर आपल्याला निघायचं आहे, पण कुठे जायचं आहे ते तरी सांग. तेव्हा वसुंधरा तिला हसून म्हणते, अगं कुठं जायचंय म्हणजे काय, फार्म हाऊसवर जायचं आहे. आता मात्र रम्याला आश्चर्य वाटतं, ती म्हणते पण का जायचं आहे? तेव्हा वसुंधरा सांगू लागते, अगं काय आहे ना, माझं जरा तिथे काम पण आहे आणि आपण खूप दिवस झाले दोघीजणी कुठे बाहेर पण गेलो नाही. मस्त फिरूया, हिंडूया आणि हवं तर तुझ्या आवडीचं आपण तिथे खूप काही खाऊया आणि म्हणत असशील तर सगळंच खाऊया ना. आता चल बाई, उशीर करू नको, काय आहे माझा मूड उगाच बदलायचा. तर तेव्हा रम्याही हसते आणि ती म्हणते, ठीक आहे आई, तुझी इच्छा आहे ना, मग जाऊया आपण दोघीजणी बाहेर फिरायला. आणि आता रम्या पुन्हा तिचं आवरत असते आणि आवरून झाल्यानंतर आता ती पुढे निघून जाते. तेवढ्यातच आता इकडे वसुंधरा पुन्हा मनामध्ये विचार करते आणि डोळे पुसते की खरंच माझ्या मुलीवर ही काय वेळ आलेली आहे, पण आता मला खंबीर व्हायला हवं. तर इतक्यात रम्या आवाज देते, आई चल येते आहे ना? तर वसुंधरा रडतच उत्तर देते, हो हो आले ग, थांब. आणि त्यानंतर मात्र आता त्या दोघीही जणी तिथून फार्म हाऊसवर निघून जातात. इकडे जीवा मात्र साखरपुड्याच्या तयारीमध्ये स्वतः लक्ष घालून सगळं काम सगळ्यांकडून पूर्ण करून घेत असतो. तेव्हा सगळ्यांना ओरडत असतो, काय तुमचं सगळं हळूहळू, उद्या आहे साखरपुडा, आता काय हे पण मीच करायचं आहे का, असं सगळ्यांवर ओरडून तो कामं करायला लावत असतो. त्यानंतर मात्र तो मनाशी विचार करतो. काव्याला एक फोन करतो आणि विचारतो तरी, आणि ती जर आज खूप छान दिसतच असेल ना तर तिला सांगतो मला एक सेल्फी तरी पाठव, मला माहिती आहे ती आज खूपच छान तयार झाली असेल, असं तो बोलत असतो. इतक्यात मात्र आता तो काव्याला फोन लावतो आणि आता काव्याचा फोन वाजतो. तेवढ्यात मात्र आता दोघी बहिणी तिथे मेहंदी काढायला बसलेल्या असतात आणि काव्या वॉशरूममध्ये असते. तेव्हा मात्र आरुषी म्हणते तुझा फोन वाजतो आहे ग. तर मात्र काव्या म्हणते अगं वाजू दे, मी हँडवॉश करते आहे ना. तर आरुषी म्हणते ठीक आहे, मी जीविकाला फोनवर सांगते की थोड्या वेळानंतर बोलायला फोन कर. तर तेव्हा आता काव्या धावतच येते आणि तिच्या हाताला साबण तसाच असतो, त्यामुळे ती तसाच फोन उचलते आणि तिचं हे वागणं बघून आता दोघींना फारच संशय येतो. आणि आता आरुषी लगेचच म्हणते बघ आता बोलायलाही बाहेर जाईल, आणि तेवढ्यातच पटकन पाय मागे फिरून लगेचच तिथेच बोलायला उभी राहते. आणि आता काव्या तिथेच बोलायला उभी राहिल्यामुळे आरुषी आता नंदिनीला सांगते तुला माहीत नाही ताई, मोबाईलवर जीविका नाव आहे पण आता आवाज मात्र मुलाचा येतो. आणि आता इतक्यातच नंदिनी तिच्याकडे आश्चर्याने बघते. काव्या मात्र खूप घाबरते आणि समोर फोनवर बोलत असलेला जीवाने सुद्धा हे वाक्य ऐकलेलं असतं, त्यामुळे तो सुद्धा प्रचंड घाबरतो. आणि इकडे नंदिनी मात्र तिच्याकडे आश्चर्यानेच बघत असते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता साखरपुड्याच्या दिवशी सगळी मोहिते कुटुंब देशमुखांच्या घरी आलेलं असतं आणि त्यांचं स्वागतही छान झालेलं असतं. त्यानंतर मात्र नाच गाणे सुरू असतात आणि तिथे उभे असलेला जीवा आता नंदिनीला हळूच खुणवून सांगतो की वरती दादा उभा आहे बघा. आणि त्यानंतर मात्र नंदिनी वरती बघते आणि तेव्हा मात्र तिथे पार्थ उभा असलेला त्याला दिसतो. त्यानंतर मात्र आता नंदिनीला जेव्हा पार्थ दिसतो तेव्हा नंदिनीही लाजते आणि इकडे पार्थलाही फारच आनंद होतो. दुसरीकडे मात्र आता रम्यापासून साखरपुड्याची बातमी लपून ठेवलेली असते, पण अचानक मात्र तिच्या मोबाईलवर फोटोज येतात आणि आता आज ह्या दोघांचा साखरपुडा हे लोक लावून देत आहे, मला हे माहिती पण नाही. आणि यामुळे ती प्रचंड चिडते आणि लगेचच आता रागामध्ये पार्थला फोन लावते आणि पार्थला सांगते की तू आत्ताच्या आत्ता इथे ये. तेव्हा पार्थ तिला नकार देतो, काय चालला आहे तुझा मूर्खपणा, असं तिला तो रागातच बोलतो. तेव्हा आता रम्या तिथे असलेली एक पेट्रोलची कॅन घेते आणि म्हणते तू जर आत्ताच्या आत्ता इथं नाही आला ना तर लक्षात ठेव मी काय करेल, आणि अशी त्याला धमकी देते. इकडे मात्र आता पार्थ घाबरतो आणि रम्याचा जीव वाचवण्यासाठी तो आपला साखरपुडा सोडून रम्याच्या मागे फार्म हाऊसवर पळतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.